गणपती बाप्पा घरी येणार म्हणजे घरी गडबड असते, घरी तयारी करावी लागते. तर ती कुठली कुठली तयारी करावी लागते ते आज आपण बघणार आहोत. गणपती बाप्पा घरी आणणार असेल तर मुख्य घर सगळं स्वच्छ करावं, जाळं जळमटं काढावे, हे तर तुम्हाला माहिती आहे आणि तुम्ही करायलाही सुरुवात केली असेल. पण तरीसुद्धा आणखीन आपण ज्या ठिकाणी गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करतो ती जी जागा असते ती एकदम स्वच्छ नीटनेटकी असावी. समजा जर गणपती बाप्पा मखरामध्ये बसवायचे असतील तर ती जी जागा आहे किंवा ते मखर आहे ते नेहमी चांगलं दणकट असावं. काय होतं की आपल्याला गणपती बाप्पा येणार म्हणून खूप डेकोरेशन करावं असं वाटतं, खूप छान छान मागच्या बाजूने फुलं वगैरे सगळे अरेंज करावीशी वाटतात, पडदे छान सोडावेसे वाटतात. पण हे करताना ह्या गोष्टी व्यवस्थित आहेत का नाही बघाव्यात. एकदा माझ्याच मैत्रिणीकडे गडबड झाली होती. तिने छान मखर सजवलं, मागे पडदे लावले, गणपती बाप्पा आणला, गणपती छान ठेवला गेला, त्याची 4-5 दिवस पूजा झाली आणि एक दिवस मागे जे पडदे लावले होते ना त्याचा हुक निघाला आणि तो त्या तिने जे डेकोरेशन केलं होतं त्यावर पडला. गणपती बाप्पा थोडासा दुखावला गेला, त्याचा हात होता तो निखळला गेला आणि मग हे सगळं अचानक झाल्यामुळे ती खूप नर्वस झाली, तिला खूप वाईट वाटलं आणि मुख्य म्हणजे टेन्शन आलं होतं. म्हणून जे तुम्ही मखर कराल किंवा जी मागची बॅकग्राऊंड असेल ते दणकट असली पाहिजे, चांगली असली पाहिजे. पूर्वीच्या काळी गणपती बाप्पा सोळ्यातच असायचा. सोळ्यात म्हणजे काय, एक कोनाडा असायचा, तिथे मखर करून त्याच्यामध्ये गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना केली जायची. मुख्य हेतू काय, गणपती बाप्पाला काही झालं तर आपलं मन खूप हळवं होतं आणि मग हे असं का झालं असेल असं शंका कुशंकानी मन अगदी भरून जातं. म्हणून ह्या गोष्टीची मखर किंवा मागचे पडदे लावताना जरूर काळजी घ्यावी. नंतर आणखीन आपण गणपती बाप्पाची घरची तयारी काय करू शकतो, तर आपण फुलवाती तेलवाती करून भिजत आपण घालू शकतो. नंतर आपल्याला माळा वस्त्र लागतात. आपल्याकडे जर गौरी असती तर लागली गौरींना पण लागतात की नाही, तर गणपतीला 21 मण्यांचं माळा वस्त्र लागतं, ते माळा वस्त्र आपण करून ठेवू शकतो. ही जी कच्ची तयारी असते ती आपण गणपतीची करू शकतो. याशिवाय आपण पंचखाद्य करू शकतो. नंतर सुकामेवा थोडा आणून ठेवू शकतो. म्हणजे गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवताना आपल्याला पटकन नैवेद्य दाखवायला सोपं पडतं. ज्यावेळेला आपण गणपती आणायला जातो त्यावेळेला आपल्याला तबक लागतं. ते तबक घेताना आपण किती उंच मोठी लांबी रुंदीने अशी जी गणपतीची मूर्ती केली असेल त्या हिशोबाने आपण तबक काढून ठेवावं. नाही तर बऱ्याच वेळेला मी काय बघितलं की छोटं तबक असतं, मूर्ती मोठी असते, मग तो गणपती डुगडुगत असतो. तर असं नसावं. गणपतीच्या मूर्तीचा पाया किंवा गणपतीचं जे आसन असतं की नाही त्याच्यापेक्षा थोडं मोठं असं तबक असावं. त्याच्यामध्ये हळदी कुंकू अक्षत, नंतर गणपती बाप्पा घरी आणताना त्याच्या चेहऱ्यावर आपण वस्त्र टाकतो की नाही, ते वस्त्र, गणपती बाप्पाला जानवं लागतं, ते जानवं, सुपारी हे सगळं घेऊन आपण त्या ताटामध्ये लागेल याची तयारी आपण आधीच करून ठेवू शकतो. म्हणजे वेळेवर गडबड होत नाही.
आणखीन मुख्य महत्त्वाची म्हणजे गणपतीची मूर्ती आपण बाजारातून आणणार असू तर ती आपण आधी बुक म्हणजेच आरक्षित करून ठेवणं अत्यंत आवश्यक असतं. कारण नंतर मग आपल्याला जेव्हा वेळ होईल तेव्हा आपण गेलो तर आपल्याला आवडीची मिळत नाही. घरची तयारी तर आपण सगळी जवळजवळ बघितली, परंतु गणपती बाप्पा आणताना बुक ज्या वेळेला करतो त्यावेळेला शक्यतो गणपती बाप्पा हा आसनस्थ विश्राम अवस्थेमध्ये असला पाहिजे. छान लोढ्याला टेकलेला, हसरा चेहरा, सात्विक चेहरा, त्याचे दंत आहेत, हात आहेत, हे सगळे व्यवस्थित असणे हेही अत्यंत आवश्यक असतं. त्याचप्रमाणे गणपती बाप्पाच्या डोक्यावर मुकुट असेल तर अतिशय उत्तम. गणपती बुक करताना कुठे तडा गेला नाही ना हेही बघायला पाहिजे बरं का. आणि मुख्य पॅचवर्क कुठे केलं असेल तर लक्षात येतं आपल्या की इथे काहीतरी डागडुजी केलेली आहे. त्यामुळे नीट निरखून एक 8-10 दिवस आधी गणपतीची मूर्ती बुक करून ठेवणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. त्याचप्रमाणे गणपती बाप्पा उंदरावर बसलेला किंवा सिंहावर बसलेला किंवा माशाच्या आकारातला, गरुडावर बसलेला वगैरे असं काही आणू नये. अगदी चांगली विश्राम अवस्थेतलीच गणपतीची मूर्ती आणावी. तसंच आपण गणपतीला जास्वंदाचं फूल वाहतो का बरं? कारण गणपतीला लाल रंग प्रिय आहे. लाल रंगाचा शेला त्याने परिधान केलेला असेल किंवा त्याचं जे कद असतो तो सुद्धा लाल रंगाचा असेल तर उत्तम. पण हे मिळालंच पाहिजे, अगदी हाच रंग पाहिजे असं नाही, परंतु निळ्या रंगाची, जांभळ्या रंगाची अशी मात्र मूर्ती आणू नये. उग्र स्वरूपाची गणपतीची मूर्ती कधीही आणू नये. आपल्याला आशीर्वाद देणारी अशी गणपतीची मूर्ती असावी. आता गणपतीची मूर्ती केवढी असावी, म्हणजे लहान असावी का मोठी असावी असाही प्रश्न विचारला जातो. तर साधारण आपल्या मखरामध्ये दिसेल अशी सुंदर, सुबक आणि मुख्य म्हणजे अवजड नसावी. 1 फुटापर्यंत आणली ना, 10 इंच ते 1 फुटापर्यंत आणली ना तरीसुद्धा ती छान दिसते. आणि गणपतीची मूर्ती बुक करताना आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती शाडूची किंवा मातीची असावी. प्लास्टर ऑफ पॅरिस किंवा ज्या गोष्टी पाण्यात विरघळत नाहीत किंवा जे पदार्थ पाण्यात विरघळत नाहीत अशा गोष्टींपासून बनवलेली किंवा तयार केलेली गणपतीची मूर्ती आणू नये. जवळजवळ सगळं जे मला आत्ता आठवलं ते सगळं तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केला. तुम्ही या व्यतिरिक्त आणखीन काय काय तयारी करतात तेही मला कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता आपली संस्कृती बाय anuradha चॅनल हे नक्की बघायला विसरू नका. धन्यवाद.